नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला बाळंतीणसाठी पेजचे सहा प्रकार दाखवणार आहे. रोज रोज तीच पेज खाऊन बाळंतणीला सुद्धा कंटाळा आलेला असतो, काहीतरी चव वेगळी हवी असते, म्हणून त्यासाठी वेगवेगळे आज मी सहा प्रकार तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. भरपूर लोक व्हिडिओ बघतात पण लाईक आणि कमेंट अजिबात करत नाही. तर चला तर आता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी पहिली म्हणजे नाचणीची पेज. तर नाचणीची पेज ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा हमखास द्या, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असतं. तर सुरुवातीला मी दोन चमचे, ज्या चमच्याने आपल्याला पीठ घ्यायचं आहे ना त्या चमच्याने तूप करून टाकून घेतलं आहे आणि तीन चमचे पीठ घेतलेलं आहे. तर हे नाचणीचं पीठ आहे, तर तुम्ही सत्व आणू शकता, त्याचं पण पेज बनवू शकता. पण हे घरच्याच आपलं भाकरीचे पीठ असतात ना, तर त्याच्यापासूनच ह्या पेज मी बनवलेले आहे. विकत वगैरे एकही कुठलंही सत्व आणलेलं नाही. तर ते सुरुवातीला आपल्याला दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे, गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत. नंतर गॅस बंद करायचा आणि त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे गूळ टाकलेला आहे. आता तुम्हाला गोड किती कमी जास्त हवं आहे ना त्याप्रमाणे तुम्ही गुळाचा वापर इथे करा. तर जास्तीत जास्त गुळाचाच वापर करायचा आहे, साखरेचा वापर कमी करायचा. आणि गॅस बंद ठेवूनच आपल्याला इथे दूध टाकून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होणार नाही. थोडं थोडं करून दूध टाकायचं आहे. तर दूध गरम करून घ्यायचं आणि थोडं थोडं करून टाकायचं आणि बाळांनीला खाता येईल असं इथपर्यंत आपल्याला ही पातळ करून घ्यायची आहे. म्हणजे तीन चमचे पिठाला आपल्याला पाव लिटर दूध लागलेलं आहे इथे. तर बघा आता इथे आपल्याला फक्त पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पीठ असल्यामुळे त्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर बघा आपली शिजली शिजलेली आहे. आता थोडीशी त्यामध्ये चवीसाठी थोडीशी जिऱ्याची पावडर टाकायची आणि थोडीशी वेलचीची पूड टाकायची. तर दोन्हीपैकी तुम्ही फक्त एकही टाकू शकता, तुमच्या बाळंतणीला काय आवडतं ना त्याप्रमाणे तुम्ही हे त्यामध्ये टाकू शकता. तर अशा प्रकारे ही आपली नाचणीची पेज आता तयार झालेली आहे. तर बघा अशा प्रकारे सत्वसुद्धा बाजारात मिळतात. तर एक नॉर्मल सत्व आहे, एक ड्रायफ्रूटवाला आहे आणि एक असे वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मँगोचं आहे. तर अशा भरपूर प्रकारचे फ्लेवरचे सत्व तुम्हाला बाजारात मिळतील. आता त्यावर थोड्याशा मगज बी टाकायचे आणि पंपकिन सीड टाकायचे आणि ते बाळंतणीला खायला द्यायचे, किंवा तुम्ही त्यावर ड्रायफ्रूटही टाकून देऊ शकता. किंवा तुमच्याकडे हे काहीच नसेल ना तर तुम्ही फक्त प्लेन पेज द्या त्यांना प्यायला. तर असे तुम्ही सहा महिने अशा पेज तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या बाळंतणीला द्या, म्हणजे बाळाला दूध हे छान येतं.
तर अशा प्रकारे आपली आता इथे ही नाचणीची पहिली पेज तयार झालेली आहे. तर दुसरी म्हणजे मेन बाजरीची पेज. बाजरी आणि नाचणीची पेज यामध्ये खूप महत्त्वाची आहे. या दोन पेज जास्तीत जास्त द्यायला पाहिजे आणि बाकीची जेव्हा चव नसते ना तेव्हा तुम्ही बाकीच्या पेज त्यांना देऊ शकता. तर इथे दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला बाजरीचं पीठ घ्यायचं आहे तीन चमचे. तर सेमच आहे ते पण आपल्याला चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरच भाजायचं, फास्ट गॅसवर भाजायचं नाही, नाहीतर पीठ हे लग लगेच करपतं. आणि पीठ भाजल्यानंतर गॅस लगेचच बंद करून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही तूप बाळंतणीला खाऊ घालाल ना तेवढं दूध आणि बाळाची स्किनसुद्धा चांगली होते, आईची पण तब्येत चांगली होते. आता त्यानंतर आपल्याला इथे गूळ घालायचा आहे. तर गूळ मी इथे तीन चमचे घातले आहे, तीन चमचे पिठाला, कारण बाजरी थोडी कडवट असते ना, तर म्हणून थोडासा इथे गूळ जास्त वापरलेला आहे. नाचणी थोडीशी गोड असते म्हणून तिथे गूळ थोडा मी कमी वापरलेला आहे. इथे आपल्याला गरम करून दूध टाकायचं आहे आणि गॅस बंद करूनच आपल्याला आधी हलवून घ्यायचं आहे. तर अशा केल्यामुळे काय होतं की त्यामध्ये गुठळ्या होत नाही, म्हणून ही प्रोसेस आपल्याला म करायची आहे. तर तुमचं चालू गॅसमध्ये जर तुम्ही टाकत असाल ना आणि गोठळ्या होत नसेल तर तुम्ही तसंही करू शकता. आता थोडीशी इथे मी एक चमचा जिऱ्याची पावडर टाकलेली आहे. तर जिऱ्याची पावडर ही भाजूनच घ्यायची आपल्याला जिरे, आणि त्याची पूड करून ठेवायची भरपूर, म्हणजे आपल्याला रोज रोज पूड करण्याची गरज पडत नाही. आता एक पाच मिनटं फक्त याला शिजवून घ्यायचं आहे. पिठा असल्यामुळे याला शिजायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर अशा प्रकारे आपली ही बाजरीची पेजसुद्धा इथे तयार झालेली आहे, दुसरी पेज. तर आता तिसरी पेज आपण बघूया कुठली आहे ती. त्यावर असे ड्रायफ्रूटनी गार्निशिंग केले. तर हे मी सगळं व्हिडिओसाठी केलेले आहे का ड्रायफ्रूट, तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फक्त प्लेन पिऊ शकता. आता इथे आपल्याला मक्याची पेज करायची आहे, त्यासाठी दोन चमचे तूप घेतलेले आहे, दोन चमचे मक्याचं पीठ घेतलेलं आहे. तर आता तुम्हाला तुमची बाळंतीण किती खात असेल ना त्याप्रमाणे तुम्ही पीठ घेऊ शकता. हे पण आपल्याला त्याच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे. गॅस आणि हे नॉर्मल थंड झालं का त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. तर दूध प्रत्येक वेळेस आपल्याला गरमच करून घ्यायचं आहे, थंड दुधाचा वापर इथे करायचा नाही, कारण त्याला शिजायला जास्त वेळ लागतो. आता सर्व दूध आपल्याला गॅस बंद असतानाच टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे. म्हणजे आता यामध्ये बघा अजिबात गुठळ्या होत नाही. ही सोपी एक प्रोसेस आहे, ज्यांना असं पटकन हलवता येत नसेल ना त्यांच्यासाठी एकदम. आता यामध्ये मी ते साखर वापरलेली आहे, पण आपली नॉर्मल झा साखर असते ना ती नाही वापरली. इथे मी खडी साखरची पावडर वापरलेली आहे, म्हणजे खांडची सा पावडर म्हणतात याला. ही मिळ पतंजलीच्या दुकानात मिळते, तर ही बाळंतणीला तुम्ही देऊ शकता. तर रोज रोज गुळाचं खाऊन त्यांना पण तोंडाला थोडी चव हवी असते ना, म्हणून थोडीशी कधी साखरेचं पण दिलं तरी चालतं. थोडीशी वेलची पूड आणि थोडी सुंठ पावडर टाकलेली आहे. तर हा जरा वेगळा प्रकार आहे पेजचा, तर हे तुम्ही बाळंतणीला चव येण्यासाठीही देऊ शकता. पण नॉर्मली बाजरीची आणि नाचणीचीच नेहमी दिलेली चांगली असते. तर इथे आपली मक्याची पेज तयार झालेली आहे. आता आपण तिसरा पेजचा प्रकार बघणार आहोत. तर त्यासाठी सुद्धा आपल्याला इथे तूप घ्यायचं आहे. तर एका चमच्याचा मी इथे वापर केलेला आहे. तर इथे एक मोठा पळी मी टाकलेली आहे इथे तुपाची. आणि तूप शेव शक्यतो गावठीच तुपाचा वापर इथे आपल्याला करायचा आहे. आणि इथे आपण ज्वारीची पेज करणार आहोत. तर त्यासाठी मी दोन चमचे तीन चमचे पीठ घेतलेलं आहे. तर हे सुद्धा आपल्याला मीडियम गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे. तर पेज करण्याचे प्रकार एकदम सोपे आहेत. तर हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगलं छान असं भाजून घ्यायचं. गॅस बंद करायचा, थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन झालेला आहे. तर इथं गुळाची मी पावडर आहे, ही सुद्धा पतंजलीचीच आहे. तर तीन चमचे गुळाची पावडर टाकलेली आहे आणि ती सुद्धा आपल्याला त्यामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. तर दूधसुद्धा गाईचंच आपल्याला इथे वापरायचं आहे, म्हशीचं दूध वापरायचं नाही, कारण म्हशीचं दूध हे पचायला जड असतं. म्हणून गाईचं आणि तुम्हाला गिरगाईचं मिळत असेल तर शक्यतो गिरगाईचं वापरा, आणि नसेल तर आपलं नॉर्मल कुठल्याही गाईचं तुम्ही वापरलं तरीही चालेल. तर शक्यतो आता बरेच लोक गिरगाईचं दूध वापरतात, कारण त्या ते खूप हेल्दी असतं आणि पौष्टिकसुद्धा असतं. म्हणून बरेच लोक आजकाल गिरगाईचंच दुधाचा जास्त वापर करतात. आता यामध्ये जिरा पावडर टाकायची आणि थोडीशी मी वेलची पूड टाकलेली आहे. तर ह्या दोन्हीपैकी तुमच्याकडे काही नसेल ना, फक्त जिरा पावडर वापरली तरी चालेल. आणि आता थोडेसे मी इथे चिया सीडसुद्धा वापरलेले आहे, हे सुद्धा बाळंतणीला नक्की द्यावे खायला, कारण त्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात आयर्नचं प्रमाण असतं, म्हणून थोडेसे चिया सीडसुद्धा यामध्ये मी टाकून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आपली ही ज्वारीची वेगळ्या प्रकारची ही पेज तयार झालेली आहे. प्रत्येक पेज आपण ही वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, तर प्रत्येक पेजमध्ये वेगळं काहीतरी आहे. तर अशा प्रकारे आपली इथे ही ज्वारीची पेज आता इथे तयार झाली आहे. तर आता पुढची आपण बघूया. तर ही आपली आहे पाचवी पेज. त्यासाठी आपल्याला एक पळी तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला तिथे पीठ टाकायचं आहे. तर ही आपली तांदळाची पेज आहे. तर ही तांदळाची पेज एकदम खिरीसारखीच लागते. तर ज्यावेळेस तोंडाला चव नसते ना, अशा वेळेस तुम्ही तांदळाची पेज बनवू शकता. तर ती चांगली भाजून घ्यायचं पीठ आणि त्यानंतरमध्ये मी त्याच्यामध्ये थोडेसे काजू आणि बदाम टाकलेले आहे. काजू थोडे कमी टाकले आहे, बदाम जास्त टाकलेले आहे. तर यामध्ये तुम्ही काजू बदामची पावडरही करून टाकू शकता, पण इथे मला व्हिडिओ बनवायचा होता म्हणून मी अखंड थोडेसे टाकलेले आहे. बाळंतणीला द्यायचे असेल तर तुम्ही याचे मिक्सरला दळून बारीक पावडर करून यामध्ये टाकू शकता. तर आता चांगला शिजल्यानंतर गॅस बंदच ठेवायचा आहे आपल्याला आणि दूध टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाच्या गुठळ्या होणार नाही.
तर ही प्रत्येक व्हिडिओमध्ये मी त्याच पद्धतीने बनवलेली आहे, प्रोसेस सेमच आहे पण साहित्य वेगवेगळं आहे. तर आता यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे, तर तीन चमचे साखर टाकले. इथे सुद्धा मी खांड साखरच वापरलेली आहे, नॉर्मल साखर कुठल्याच याच्यात वापरलेली नाही, कारण नॉर्मल साखर जास्त देऊ नये बाळंतणीला सुद्धा. गूळ किंवा खडीसाखर असेल, खडीसाखर म्हणजे थोड्या कधीतरी द्यावी, जास्त ती पण जास्त देऊ नये, कारण जेव्हा तोंडाला चव नसते ना, नेहमी नेहमी रोज रोज गुळाचं खाऊन कंटाळा आलेला असतो ना, म्हणून असं काहीतरी वेगळं. आता इथे थोडीशी एक छोटा चमचा आहे माझा, तो वेलची पूड टाकलेली आहे. तर बघा एकदम खिरीसारखी चवेलाही तशीच लागते. तर अशा प्रकारे आपली ही तांदळाची पेजसुद्धा तयार झालेली आहे. तर आता आपली शेवटची पेज आहे सहावी, तर ती ओट्सची. ओट्स हे हेल्दीच असतात, हे खाण्यासाठी बाळंतणीलाच काय नॉर्मल माणसांनीसुद्धा अशी पेज रोमी नेहमी प्यावी. तर ही दोन चमचे ओट्स घेतले होते, तर ते मिक्सरला दळून घेतलेले, एकदम पावडर करून घेतले आहे त्याची. आणि आता इथे आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे कढईमध्ये, तूप गरम करून घ्यायचं चांगलं. सुरुवातीला एक पळी तूप घेतलेलं आहे आणि त्यानंतर ही ओट्सची पावडर बनवली होती, एकदम बारीक पावडर फाईन करून घेतलेली आहे. ग-, एकदम गव्हाचं पीठ असताना अगदी तशी दळून घेतली आई, म्हणजे किंचित बारीक रवा असतो ना अगदी तसाच. आता हे सुद्धा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे तुपामध्ये. तर बघा असा कलर चेंज झाला पाहिजे. तर इथे आता आपण गॅस बंद करून घेऊया. ही तुम्ही चालू गॅसमध्ये टाकले तरी याच्या गुठळ्या होत नाही, पण मला सगळे सेम दाखवायचे होते म्हणून मी प्रत्येक याच्यामध्ये व्हिडिओमध्ये गॅस बंद केलेला आहे. तर इथे बघा मी काही ड्रायफ्रूट टाकलेले आहे, काजू आणि बदाम आणि थोडेसे पिस्त्याचे कापसुद्धा टाकले आहे, पंपकिन सीड टाकलेले आहे. तर त्यानंतर हे माझ्याकडे मशीन आहे ड्रायफ्रूट कटर, तर ते मी फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे. तुम्हाला मागवायचं असेल तर याची लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. तर अशा प्रकारे आता आपले ड्रायफ्रूट टाकल्यानंतर थोडा वेळ आपल्याला तुपात परतवून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला दूध टाकायचं आहे गरम केलेलं. तर तुमच्या बाळंतणीला जर नुसते दूध आवडत नसेल किंवा तुम्हाला जड वाटत असेल ना दूध, तर अर्धं दूध आणि अर्धं पाणीसुद्धा तुम्ही पेजमध्ये वापरू शकता. तर अशा प्रकारे आपल्या आता ही आता याला थोडा जास्त वेळ लागतो ओट्सला शिजायला. नॉर्मल पिठाला कसा पटकन शिजतं, तर याला थोडासा वेळ एक दोन मिनटं थोडासा जास्त वेळ शिजू द्यायचं द्यायला लागतं. आता इथे गुळाचा वापर करणार आहे मी, ते तीन चमचे गूळ वापरलेला आहे इथे मी. तर गुळाची पावडर असल्यामुळे आपल्याला वितळायला पण जास्त वेळ लागत नाही आणि नॉर्मली तुमच्याकडे पावडर नसेल तर गूळ तुम्ही यामध्ये किसून टाकू शकता. शेवटी वेलची पूड टाकून घ्यायची आणि लगेचच इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला वेलची पूड टाकल्यानंतर.
तर अशा प्रकारे आपली ओट्सची पेजसुद्धा तयार झालेली आहे. तर आपले सहाही प्रकार आता इथे तयार झालेले आहेत. तर बघा, आपली ओट्सची पेजसुद्धा तयार झाली आहे. खूप हेल्दी आणि पौष्टिक असते, नॉर्मलीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर आता सहा पेज आपल्या तयार झालेल्या आहे ना. तर सगळ्यात जास्त पेज तुम्हाला कुठली वा आवडली आणि तुम्हाला कुठली आवडते हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून आणि कुठल्या गावातून बघतात हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही आवडतात, नाही आवडत तरी कमेंट तुम्ही करू शकता. Thank you.